नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. कसे आहात तुम्ही मित्रांनो? सर्वजण चांगलेच असाल. स्वतःची काळजी घ्या, नियमित व्यायाम करा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ आज सुरू करू आपण आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की नंतर आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्राची म्हणलं, सांस्कृतिक शहर म्हणलं तर आपल्या पुण्याकडं पाहिलं जातं मित्रांनो. खूप मोठा इतिहास आहे पुण्याचा आणि पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. आणि जे जे पूर्ण भारतातून त्या ठिकाणी भारताच्या पूर्ण कानाकोपऱ्यातून मुलं मुली त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी ज्ञानाचं माहेरघर, विद्येचं माहेरघर जर असेल तर ते म्हणजे पुणे. आणि त्या ठिकाणी भरपूर मोठा इतिहास आहे, पूर्ण जगाला माहीत व्हावा असा त्या ठिकाणचा इतिहास आहे आणि संस्कृती राहिलेली आहे महाराष्ट्राची. महाराष्ट्राचे कुलदैवत, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांनी जी स्वराज्याची नीव ठेवली, जी स्थापना केली, जिथून सुरुवात केली शून्यापासून, ते ठिकाण म्हणजे पुणे आहे मित्रांनो. आणि तिथूनच महाराजांनी आपल्या लहान छोट्याशा वयामध्ये छोटेसे सवंगडी जमा करून एक आपलं स्वराज्य एवढं मोठं स्थापन केलं आणि महाराष्ट्राभर नाही तर पूर्ण देशामध्ये स्वराज्य हे स्थापन केलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा एवढा मोठा वारसा असताना एवढं मोठं नाव महाराष्ट्राला, जगाला, देशाला पुण्यामुळे भरपूर काही गोष्टी भेटलेल्या आहेत. मोठे संत महात्मे त्या ठिकाणी होऊन गेल्यात आणि अशा ह्या नावाजलेल्या, नावारूपाला आलेल्या आणि कायमस्वरूपी त्या पुणं जर म्हटलं तर एक चांगला आदर्श म्हणून त्या शहराकडं पाहिलं जातं. आणि अशाच ह्या शहरामध्ये एक काळीमा फासणारी घटना त्या ठिकाणी घडली. 26 फेब्रुवारी महाशिवरात्रीचा दिवस मित्रांनो. स्वारगेट बसस्थानक पुण्यामधील सर्वात गजबजलेलं ठिकाण जर असेल तर स्वारगेट बसस्थानक आणि शिवाजीनगर बसस्थानक. आज तर शिवाजीनगर बसस्थानक हे वाकडेवाडी या ठिकाणी आहे, पण भरपूर गर्दी असती, भरपूर लोकं राहतात. 24 तास जरी म्हटलं तरी काय हरकत नाही. रात्रीचे एकच्या नंतर 1 ते 4पर्यंत त्या ठिकाणी थोडी वर्दळ गर्दी कमी राहते, पण सकाळी 5 वाजल्यापासून तर संध्याकाळी रात्री 12-1 वाजेपर्यंत मित्रांनो भरपूर अशी गर्दी राहते आणि अशाच ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी एक तरुणी, 26 वर्षाची तरुणी ही फलटण या ठिकाणी जायला निघाली होती आणि स्वारगेटवरून बस पकडून ती आपल्या घरी जाणार होती. त्या ठिकाणी एक तरुण येतो आणि त्या तरुणीला ताई म्हणून हाक मारतो. ताई तुला कुठं जायचं आहे म्हणून विचारतो. तर तिला एक विश्वास होतो की बाबा जर कोणी आपल्याला ताई म्हणते तर नक्कीच याच्यामध्ये वाईट विचार याच्या मनामध्ये नसणार आहे आणि एक चांगल्या भावनेने आपल्याला मदतीचा हे मदत करू शकतो. तर त्यांनी विचारलं, ताई तुला कुठं जायचं आहे? तर ती म्हटली मला फलटणला जायचं आहे. आणि फलटणला जायचं आहे म्हटल्यावरती तो म्हटला, ताई बस ह्या ठिकाणी लागत नाही, बस तिकडं पुढच्या ठिकाणी लागते. तर ती ताई म्हटली नाही ह्याच ठिकाणी बस लागते, मी इथूनच जात असते. पण ते म्हणला नाही आज थोडं हे असल्यामुळं आज बस पाठीमागं लागते. तर तिला विश्वास झाला त्याच्यावरती, बोलण्यावरती, या सगळ्या गोष्टीवरती आणि ती त्याच्यासोबत पाठीमागे जे ते ठिकाणी तो बोलला त्या ठिकाणी तिला घेऊन गेला आणि त्या ठिकाणी थोडा अंधार होता. अंधार होता तर ती बोलली पण की दादा या ठिकाणी तर बसमध्ये पूर्ण अंधार आहे, इथं तर कोणच दिसत नाही. तर तो बोलला नाईट आउटची बस आहे, त्यामुळं थोडा जरा लाईटी बिटी बंद केल्यात, तू आतमध्ये जाऊन लाईट चालू कर आणि त्यानंतर मी येतो. तर ती ताई त्या शिवशाही बस म्हणून होती, शिवशाही जी बस चालती महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या बस चालत्यात शिवशाही लाँग रूटवरती, तर ती बस होती मित्रांनो पाठीमागं उभी. त्या बसमध्ये ती ताई चढली आणि चढल्यानंतर ती लाईट चालू करा आतमध्ये गेली, तोवर यांनी पाठीमागून वर चढला आणि दरवाजा बंद करून घेतला. आणि त्या शिवशाहीचं मित्रांनो असं आहे, तुम्ही दिवसा जरी ती कुठं रस्त्यावरती उभी असेल तर आतमध्ये कोण माणूस आहे तुम्हाला दिसणार नाही आहे बिलकुल पण, कारण त्याला पडदे वगैरे सगळं असते आणि बाहेर आवाज जाण्याचा काही प्रश्नच नाही, काचा वगैरे पूर्ण बंद राहतात. तर अशा पद्धतीने ती आतमध्ये चढल्यानंतर मित्रांनो हा पाठीमागून गेला आणि त्या मुलीवरती त्यांनी रेप केला. सकाळची पहाटे 5ची घटना आहे मित्रांनो ही. पहाटे 5 वाजता महाशिवरात्रीच्या दिवशी ही घटना घडली आणि खरंच खूप किळसवाणी घटना आहे, विचार करायला लावणारी घटना आहे मित्रांनो सर्वांना. आणि त्या ताईने कसाबसा आपला जीव वाचवला, तिथून ती निसटली आणि सरळ पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनला, त्या स्वारगेटच्या पोलीस स्टेशनला जाऊन तिने ते रिपोर्ट दिला आणि सांगितलं असा असा प्रकार माझ्यासोबत घडला आहे. त्यानंतर पोलीस प्रशासन ॲक्टिव्ह होऊन त्या ठिकाणी गेलं आणि त्या गोष्टी तिथं ते पाहिल्या. तर तिचे मेडिकल रिपोर्ट वगैरे चेक केलं, तर सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह निघाल्या. आणि तो हरामखोर त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसतोय, त्याचं नाव दत्तात्रय गाडे म्हणून आहे आणि सराईत गुन्हेगार आहे. भरपूर ठिकाणी त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत आणि फरार आहे तो मित्रांनो. आता कालचा दिवस गेला आहे, आजचा दिवस अजूनपर्यंत काय त्याचा काही थांगपत्ता लागलेला नाही. पोलीस त्याच्या मार्गावरती आहेत, भरपूर टीमा तयार करून पाठवल्यात. तर मित्रांनो ही घटना जी झाली खरंच खूप दुर्दैवी आहे. अशी घटना कोणासोबतच घडावं नाही आणि अशा विकृतीचा विचार करणारी जी माणसं आहेत यांना मी म्हणतो चार चौकामध्ये चार चौघांसमोर फाशीची शिक्षा ज्यावेळेस होईल त्याच वेळेस ह्या घटना कुठंतरी थांबल्या जातील. आणि कुठंतरी विचार करायला लावणार आहे गोष्ट आहे मित्रांनो ही. कारण काय होतं, एवढ्या वर्दळीच्या ठिकाणी एवढा गजबजलेला ते परिसर आहे स्वारगेट बसस्थानक, 24 तास त्या ठिकाणी गर्दी असते, वर्दळ असते, दुनियाभराचे CCTV कॅमेरे त्या ठिकाणी आहेत. मग विषय येतो व तुम्ही राज्य महामार्ग परिवहन मंडळ आहे ते ठिकाणी बस डेपोचे जे कर्मचारी आहेत, CCTVवरती जे कोणी असतील तर यांचं लक्ष का गेलं नाही? भरपूर प्रश्न उपस्थित होत होत्यात. पण आता विषय तो नाही मित्रांनो, जी गोष्ट होऊन जाते त्याच्यावरती आपण काय करू शकतो किंवा काय नाही, त्याच्यावरती काय इंतजाम करू शकतो आपण त्याच्यानंतर, की बाबा ह्या घटना घडत्यात, कायमस्वरूपी घडत्यात, आज पुण्यात घडली, अजून 4 ठिकाणी घडत्यात, ह्या घटना कंटिन्यू चालू आहे. आणि याला जर आळा बसवायचा असेल तर मित्रांनो प्रशासन आणि सरकारने कडेकोट कायदे कानून तयार केले पाहिजे. आणि जो कोणी दोषी असेल मग तो कोणताही समाजाचा असू द्या, कोणताही समाजाचा असू द्या, मी अजून एकदा सांगतो, तो गुन्हेगार असो कोणत्याही समाजाचा असू द्या, त्याला फोरवीत फाशी किंवा चौकामध्ये आणून फाशी दिली पाहिजे. अशा पद्धतीचा ज्यावेळेस कायदा तयार होईल त्याच वेळेस कुठंतरी ह्या घटना थांबल्या जातील. आणि ज्या आपल्या आया बहिणी आहेत, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या पुण्यामधून जे स्वराज्य उभं केलं आणि त्या स्वराज्यामध्ये ज्या महिलांना, ज्या स्त्रियांना जो मान सन्मान दिला, एवढा सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी केल्या, त्या पुण्यामध्ये जर एवढी दुर्दैवी घटना त्या ठिकाणी जर घडत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव हे काहीच नाही आपल्या महाराष्ट्राचं. तर मित्रांनो खरंच त्या ताईला न्याय मिळाला पाहिजे. परंतु जोपर्यंत ह्या अशा घटना घडत्यात त्याला एकमेव कारण म्हणजे आपलं प्रशासन आहे आणि कायदे कानून जे तयार केल्यात त्याच्यावरती जो गुन्हेगार आहे त्याला कोणत्याही प्रकारचा कायद्याचा धाक नाही किंवा ह्या गोष्टी नाहीत, ह्यामुळं ह्या गोष्टी घडत असतात. आणि त्याच्यावरती कडेकोट कारवाई करण्यासाठी सरकारने म्हणा किंवा प्रशासनाने ह्या कायद्यामध्ये थोडी तडजोड करून कडेकोट आणि जेवढं आरोपी आहे हरामखोर दत्तात्रय साठे, त्याच्या नावामध्ये पहा मित्रांनो, देवाचं नाव आहे त्याचं आणि काम मात्र एकदम राक्षसासारखं करतोय. तर नक्कीच मित्रांनो, ह्या गोष्टीचा कुठंतरी, ह्या गोष्टी ज्या घडत्यात, ज्या घटना घडत्यात त्याच्यावरती कुठंतरी रोख लागला पाहिजे. आणि मित्रांनो, आपलं प्रशासन आणि सरकार हे खरंच त्यांच्या पद्धतीने चांगलं काम करतंय का नाही करत, आणि अजून याच्यामध्ये काही सुधारणा झाल्या पाहिजे का नाही झाल्या पाहिजे, नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.